माझं नाव सुरेखा बंडू साळुंके, राहणार देगाव, तालुका सातारा, जिल्हा सातारा. कोरोना इतका की मला मृत्यू घोषित केली होती, इतक्यापर्यंत माझा कोरोना झालेला होता. मला कोरेगावमध्ये नेल्यानंतर महेश शिंदे साहेबांनी आणि बर्गेताईंनी मला पंढरपूरला पाठवलं. पंढरपूरला जाताना माझा 22 स्कोर होता. त्यानंतर पंढरपूरमध्ये माझ्या मुलांनी नेलं तिथं पंढरपूरमध्ये. तिथं माझी इतकी व्यवस्था साहेबांनी केली की म्हणजे मी मृत्यू घोषितच मला केली होती, इतकी माझी अवस्था बेकार होती. एक महिना मला काहीही माहिती नव्हतं, काय शुद्ध नव्हती, काय समजत नव्हतं, अशी माझी अवस्था होती. त्यानंतर मला एक इंजेक्शन लागायचं होतं. साहेबांनी मुंबईवरनं 1 लाखाचं इंजेक्शन मुंबईवरनं अर्जंट 12 तासाच्या आत मागवलं आणि ते इंजेक्शन दिलं मला. त्या इंजेक्शनानंतर माझी जरा कवर होत चालली आहे थोडी थोडी. नंतर मग परत हळूहळू हळू कवर झाल्यानंतर एक महिन्यानंतर मग नंतर मला इकडं आणले. इकडं आणल्यानंतर 4 दिवसाला मला ॲम्ब्युलन्सनं प्रतिभा हॉस्पिटलला नेत होते. इथे सगळी साहेबांनी तिथं इथंसुद्धा व्यवस्था तीच केली होती. अशी माझी 6 महिने अवस्था होती. दर 4 दिवसाला मला ॲम्ब्युलन्सनं सातारला प्रतिभा हॉस्पिटलला साठे डॉक्टरांच्याकडं नेत होते. ते बी तेथून साहेबांनी सगळं सांगितलं होतं. हे साहेबांचं कुठं कुठं उपकार विसरायचा अशी परिस्थिती आहे. म्हणजे आता असं मला भरून आले की असा माणूस सर्वसामान्य घडतो, म्हणजे मग माणूस बाकीच्यासाठी काय करू शकतो.